त्यामुळे आपण ही थेट दृश्य पाहतोय शिवानी तुमचा आवाज थोडासा येत नाहीये मात्र आपण ही, ही थेट दृश्य आपण पाहतोय दिनानाथ रुग्णालयाच्या गच्चीवर चढून सध्या हे आंदोलन सुरू आहे आणि यानंतर मुख्यमंत्री फडणवीस सध्या दुसरे कुटुंबियांनी माझी भेट घेतलेली आहे मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की केवळ या प्रकरणापुरती आपण कारवाई करायची एवढंच मर्यादित नाही तर पुढे अशी प्रकरणं होऊ नये म्हणून काय काळजी घेतली पाहिजे या दृष्टीनं आम्ही कारवाई करण्याचा प्रयत्न करतो आहोत आज कमिटी देखील या ठिकाणी जी मी तयार केली होती ती आलेली आहे ती कमिटी सर्व प्रकारच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये लक्ष घालणार आहे आणि एकीकडे एक या प्रकरणी तर जे काही दोषी आहेत त्यांना शिक्षा झाली पाहिजे पण भविष्यात असे प्रकरण होऊ नये म्हणून आपल्या एसओपी तयार झाल्या पाहिजेत या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे निश्चितपणे त्या दृष्टीनं आम्ही काम करू हे मुळामध्ये आता आपण आपल्या कायद्यामध्ये याच अधिवेशनात बदल करून पुन्हा काही अधिकार हे धर्मदाय आयुक्तांना दिलेले आहेत आपल्या अँड ज्युडिशरी विभागामार्फत आपण त्याची देखरेख देखील करतो आपला प्रयत्न आहे की संपूर्ण धर्मदाय व्यवस्था ही ऑनलाईन एका प्लॅटफॉर्मवर यावी जेणेकरून कुठे आपल्याकडे बेड्स आहेत किती ते अवेलेबल आहेत ते दिले जात आहेत की नाही त्याचं सगळं मॉनिटरिंग आपल्याला करता यावं आणि याकरता सी एम ऑफिसमध्ये जो आपला मुख्यमंत्री आरोग्य कक्ष आहे तोही याच्याशी आम्ही जोडण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून त्यांच्यावर एक दबाव राहायला पाहिजे आणि मला विश्वास आहे की पुढच्या काळामध्ये याच्यामध्ये एक मोठी सुधारणा आम्ही करू शकतो एक पत्रकार आज धनंजय केळेकरांनी काढले मंगेशकर हॉस्पिटलच्या वतीने तुमचा कालचा असंवेदनशील हा शब्द फार आहे ला त्यांना तर ट्रस्टीनी काल मीटिंग घेऊन आता ऍडमिशन जे आहेत ते विदाऊट डिपॉझिट होतील असं म्हटले दुसरी गोष्ट ज्या संवेदनशील असंवेदनशीलतेचा तुम्ही उल्लेख केलेला होता ती आम्ही पुन्हा तपासून घ्यायचा निर्णय केलाय असं मुळात एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे की दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल हे स्वर्गीय लता दिदी आणि मंगेशकर कुटुंबियांनी खूप मेहनतीतून उभारलेलं आहे एक नावाजलेलं हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि अनेक प्रकारचे उपचार होतात त्यामुळे सगळं काही हॉस्पिटलचं चूक आहे असं म्हणण्याचं कारण नाही पण कालचा प्रकार हा मात्र असंवेदनशीलच होता जिथे चूक आहे तिथे चूक म्हणावं लागेल ती चूक सुधारावी लागेल जर ते सुधारण्याचा प्रयत्न करत असतील तर मला त्याचा आनंद आहे आपल्या आता नेमलेल्या आहेत फायंडिंग नाही प्राथमिक फायंडिंग्स आहेत पण जोपर्यंत आम्ही नेमलेल्या कमिटीचे फायंडिंग्स येत नाहीत तोपर्यंत त्याच्यावर बोलणं हे अर्धवट होतं

शोबाजी करणं वगैरे हे बंद झालं पाहिजे भाजपच्या महिला आघाडीने तोडफोड केली होती हॉस्पिटलची आणि आणि ते त्या नाहीच म्हणजे त्यांच्या कोणाचंही असलं तरी अशा प्रकारे करणं चुकीचं आहे महिला आघाडी कोणाची असो ती भाजपची असली तरी हे चूक आहे पीडित परिवार ने मेरी मुलाकात ली है मैंने उनको आश्वस्त किया है की हमने एक कमेटी तैयार की है कमेटी आज पहुंची है इसमें जो दोषी है उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई तो हम करेंगे ही लेकिन उसके साथ साथ आगे ऐसा न हो इसके लिए क्या करना चाहिए उसके एस तैयार करने का काम भी राज्य सरकार करेंगे और धर्मदा आयुक्त को उस प्रकार से हम लोग निवेदन करेंगे ठीक है वो की की हर चीज करेंगे जो भी मुनासिब इसमें होता है जो जो चीजें करने की आवश्यकता है वो हर चीज की जाएगी लेकिन क्राइम भी अगर रजिस्टर करना है तो जब तक ये जो अहवाल है ये जब तक आता नहीं है तब तक, तक आप कौन सा सेक्शन यूज करेंगे किसके ऊपर करेंगे ये सारी चीजें बहुत महत्वपूर्ण होती है इसलिए इसके बाद ही किया जाएगा पर मुझे ऐसा लगता है कि अब ठीक है कल तक हम समझ सकते थे कि एक लोगों में गुस्सा था आंदोलन चल रहे थे अब कुछ लोग शो कर रहे हैं, वो शोबाजी उन्होंने नहीं करना करणार त्यामुळे जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई होईलच